नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जाणूया काही pm kisan योजनेचा जो 19वा हप्ता आहे तो कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पडेल आणि त्याची कोणती तारीख असेल, तर या व्हिडिओमध्ये पाहूया. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, pm किसान सन्मान निधी, किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता 28 फेब्रुवारी रिलीज होईल का, येथे तपशील जाणून घ्या. जसं बघू शकता मित्रांनो, अशी अफवा पसरवली जात आहे की 28 फेब्रुवारी 2025ला 19वा हप्ता येऊ शकतो. तर कधी येऊ शकतो, चला तर मग पाहूया. जसं मित्रांनो बघू शकता, सरकार शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयांची आर्थिक मदत करते. pm किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत ही रक्कम त्यांच्या खात्यात डेबिटद्वारे हस्तांतरित केले जाते. प्रत्येकी 2,000 रुपये दर 4 महिन्यांनी 3 हप्त्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर पाठवले जातात. सध्या या योजनेचे 18 हप्ते जारी करण्यात आले आहेत. आता शेतकऱ्यांना पुढील हप्त्याची प्रतीक्षा आहे. तर चला मग बघूया. जसं बघू शकता मित्रांनो, PM किसानचा 19वा हप्ता 28 फेब्रुवारीला येईल का? मागील हप्ताच म्हणजे 18 हप्ता ऑक्टोबर महिन्यात जारी करण्यात आला होता. त्यानुसार पुढील हप्ताच म्हणजे 19व्या हप्त्याची वेळ फेब्रुवारीमध्ये आहे. त्यामुळे फेब्रुवारी महिन्यात 19वा हप्ता जारी होण्याची शक्यता आहे. आम्ही तुम्हाला सांगतो, गेल्या वर्षी 16वा हप्ता 28 फेब्रुवारी रोजी रिलीज झाला होता. त्यामुळे असे मानले जाते 19वा हप्ता देखील त्याच तारखेला रिलीज होऊ शकतो. तथापि अद्याप अशी कोणतीही माहिती अधिकृतपणे उघड झाली नाही. परंतु 19व्या हप्त्याला 4 महिन्यांचा कालावधी फेब्रुवारीमध्येच पूर्ण होईल असे दिसत. म्हणजे की बघू शकता मित्रांनो, 5 ऑक्टोबर 2024ला आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 5 ऑक्टोबर 2024 रोजी वाशिम महाराष्ट्रामधून रिलीज करण्यात आला होता. त्याच्या ऑक्टोबर महिन्याच्या याच्यानुसार धरले तर आपण तारखेनुसार तर फेब्रुवारी महिन्यामध्ये 4 महिन्यांचा कालावधी होतो आणि दर 4 महिन्याला 2,000 रुपये PM किसानच्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडतात. जसं बघू शकता मित्रांनो, 1 फेब्रुवारी 2025ला आपल्या देशाचं आर्थिक बजेट पेश होणार आहे. निर्मला सीतारामन या आर्थिक बजेट पेश होणार आहे आणि ते बजेट पेश झाल्यानंतर 19वा हप्ता रिलीज केला शकतो आणि आपल्या महाराष्ट्र सरकारचा नमो किसानचा देखील त्याचसोबत हप्ता येणार आहे. किंवा कारण की PM किसानचा जो 19वा हप्ता आहे ना, त्याची वाढण्याची शक्यता आहे. मग 1 फेब्रुवारी 2025ला त्याची जर रक्कम वाढली तर 19वा हप्ता आपल्याला एक सरप्राईज म्हणजे एक वाढलेली रक्कम मिळू शकते. जर तत्पूर्वी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.